येस, तुम्हाला सर्वांना सेल्फ एआरसी म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स कसं करायचं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात आधी तुम्हाला जायचं आहे वेबसाईटवर. कोणती वेबसाईट आपली? Poly twenty five D T Maharashtra dot G O V dot in. त्यावर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे. रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा डी एन नंबर टाकायचा आहे. डी एन नंबर टाकल्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकला की कॅप्चा भरायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. असा इंटरफेस दिसल्यानंतर तुम्ही पूर्ण तुमची जी माहिती तुम्ही भरलेली आहे ती चेक करायची आहे. तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, कोणता कोर्स अलॉट झालेला आहे, कोणता चॉईस कोड होता, सीट टाईप कोणता आहे आणि प्रिफरन्स नंबर कोणता आहे. सीट टाईप कोणतीही असो, काही फरक पडत नाही. प्रिफरन्स नंबर एक दोन तीन चार जो पण तुम्हाला मिळालेला असेल तो इथे दिला असेल. प्रिफरन्स नंबर म्हणजे काय, कोणता क्रमाचा तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे. जे तुम्ही ऑप्शन फॉर्म भरत असताना एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा असे कितीतरी कॉलेजेस टाकले, त्यापैकी कितव्या नंबरचं कॉलेज किंवा तुमचा तो ऑप्शन होता ते तुम्हाला दिसेल. मग आता पहिल्यांदा आम्ही तुम्हाला करायचे आहे कॅन्डिडेट सीट ॲक्सेप्टन्स. तर पहिली स्टेप आहे candidate self data and document verification. Candidate self data म्हणजे काय, की तुम्ही जेवढी इन्फॉर्मेशन भरलेली आहे आणि जेवढे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत ते चेक करणं. तर तुम्हाला अशा प्रकारे त्या स्टेपमध्ये जावं लागेल. तर पहिली स्टेपमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं नाव, जे दहावीच्या मार्कानुसारच असलं पाहिजे. तुमचं जेंडर मेल आहे तर मेलच, ते फिमेल आहे तर फिमेलच असलं पाहिजे. तुमची डेट ऑफ बर्थ, ह्याच्यामध्ये जर थोडी मिस्टेक असेल डेट ऑफ बर्थमध्ये काही फरक पडत नाही, परंतु ज्या गोष्टीमध्ये फरक पडतो, ज्या गोष्टीमुळे तुमची मेरिट लिस्ट कमी जास्त होते, त्या गोष्टी सर्व तुम्ही काळजीपूर्वक घ्याय बघायच्या आहे. तुमची कॅटेगरी बघायची आहे, O B C, S C, S T, E W S, S E B C जे पण असेल ती बघायची आहे. त्याच्यानंतर टाईप ऑफ कॅन्डिडेचर, तुम्ही महाराष्ट्रात कॅन्डिडेट टाईप ए आहात का बी आहात, जे तुम्ही आहात तेच तिथे आहे की नाही चेक करा. त्याच्यानंतर तुम्हाला इतर तुमचे पी डब्ल्यू डी म्हणजे तुम्ही काही हँडिकॅप आहात का, ई डब्ल्यू एस टाकलं होतं का, टी एफ डब्ल्यू एस टाकलं होतं का, तुमचं डिफेन्स टाईप आहे का, तुम्ही रिलिजियस मायनॉरिटीमध्ये आहात का, हे सगळं चेक करायचं. तुम्ही ज्या गोष्टी फॉर्म भरत असताना क्लेम केलेल्या आहेत त्या तशाच आहेत की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. रिलिजियस मायनॉरिटीमध्ये तुम्ही नाही आणि तिथे येस आलं आहे तर तुमचा प्रवेश रद्द होईल. तुमची कॅटेगरी चुकलेली आहे, तुमचा प्रवेश रद्द होईल, म्हणजे तुमचा कॅप राऊंड वन रद्द होईल. तुमचं मेल फिमेल जेंडरमध्ये काहीतरी चूक झालेली आहे, तुमचा जो पहिला कॅप राऊंडमध्ये मिळालेली सीट रद्द होईल, लक्षात घ्या. आणि हे गरजेचं आहे. जर तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स केलं नाही किंवा सेल्फ एआरसी केली नाही आणि तुमच्या फॉर्ममध्ये जी मिस्टेक आहे ती तुम्हाला समजली नाही तर ती मिस्टेक तशीच जाणार.
आता काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना कोणतंच कॉलेज मिळालेलं नाही, मग ते सेल्फ एआरसी किंवा सीट ॲक्सेप्टन्स करू शकतात का? तर नाही, ते सीट ॲक्सेप्टन्स किंवा सेल्फ एआरसी करू शकत नाही. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? पुन्हा एकदा आपली रिसीट कम ॲक्नॉलेजमेंट चेक करून ठेवायची आहे, त्याच्यामध्ये काही मिस्टेक आहे का चेक करून ठेवायचं आहे. जर मिस्टेक असेल तर तुम्ही पण ती मिस्टेक आत्तासुद्धा करेक्ट करू शकता, जरी तुम्हाला कुठलं कॉलेज लागलेलं नसलं तरी. मग आता पुन्हा तुम्हाला हे व्हेरीफाय करायचं आहे, तुमचा कॅन्डिडेट टाईप बरोबर आहे तर करेक्टच्या खाली चूक कराय टिक करायची आहे. जर रॉंग असेल तर टू बी कॉन करेक्टेडच्या ठिकाणी टिक करायची आहे. या सर्व गोष्टी तुम्ही स्वतः लक्ष देऊन व्यवस्थित करायच्या आहेत, लक्षात घ्या. जी असेल तुमचं ते तुम्ही चेक करायचं आहे. जर का चुकीचं असेल काही इन्फॉर्मेशन तर टू बी करेक्टेडच्या खाली टिक करायचं आहे. जर सगळ्या बरोबर असतील तर करेक्टच्या खाली टिक करायचं आहे. नंतर तुम्ही जेवढे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत बघा, ते डॉक्युमेंट पहिल्यांदा व्ह्यू करायचे. व्ह्यू म्हणजे काय, तुम्ही जे डॉक्युमेंट क्लेम करता आहात की इथे दहावीची मार्कशीट असायला पाहिजे, तिथे दहावीचीच मार्कशीट आहेत की नाही, तुमचीच आहे की नाही, ते व्यवस्थित चेक करा. कधी कधी सायबर कॅफेवर आपण जातो आणि चुकीची मार्कशीट अपलोड झालेली असते आणि कदाचित आमच्याकडनं पण ती व्हेरीफाय करत असताना एखाद्या वेळेस मिस्टेक होऊ शकते आणि ते तसं झालेलं असू शकतं. त्यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, तुम्हाला मिळालेली सीट रद्द होऊ शकते, तुमचा एक राऊंड जाऊ जाऊ शकतो आणि तो गेला तरी चालेल, पुढचे तीन राऊंड आहेत तुमच्याकडे. म्हणून हे करणं आणि खरोखर माहिती, योग्य माहिती, करेक्ट माहिती देणं गरजेचं आहे शासनाला. जर का समजा काही मिस्टेक असेल तर नॉट व्हेरीफाईडमध्ये टाकायचं आणि जर का बरोबर असेल सगळं व्ह्यू केल्यानंतर तुम्हाला दिसलं की हो आपण योग्य डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे तर व्हेरीफाईडच्या खाली टिक करायचं आहे, चुकीचं असेल तर not verified. ही सर्व गोष्ट जेवढे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत सगळं तुम्हाला या लिस्टमध्ये दिसतील, ते सर्वच्या सर्व तुम्ही चोक चेक करायचे आहेत, व्ह्यू करून बघायचे आहेत. कारण आम्ही जेव्हा तुमचं व्हेरिफिकेशन करणार आहोत ॲडमिशनच्या वेळेस, त्यावेळेस आम्ही सुद्धा ऑनलाईन पण चेक करणार आहेत की तुम्ही सर्व डॉक्युमेंट जे अपलोड केलेले आहेत ते बरोबर आहेत की नाही, आणि आम्ही फिजिकली पण चेक करणार आहेत. जर का मिस्टेक त्यावेळेस आढळली तर तुम्हाला मिळालेला प्रवेश किंवा सीट ही रद्द होणार, त्यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकते, तुमचा कॅप राऊंड पूर्ण वेस्ट जाऊ शकतो. आता जर का ती मिस्टेक लक्षात आली तर फक्त कॅप राऊंड वनच तुमचा लॉस होऊ शकतो, टू थ्री फोर कॅप राऊंडमध्ये तुम्ही एलिजिबल होऊ शकता, म्हणून हे करणं गरजेचं आहे. हे सगळं केल्यानंतर प्रोसीड टू नेक्स्ट. इथे पण तुम्हाला ही शेवटची वॉर्निंग असते की तुम्ही जी इन्फॉर्मेशन सांगितलेली ती खरोखरच आहे का, जायचं का पुढे, तर तुम्ही म्हणायचं हो. तुम्हाला वाटलं की परत बघायचं तर परत बघू शकता. त्यानंतर खूप महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये एक नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे त्यांना डायरेक्ट इथे सीट ॲक्सेप्टन्स स्टेटसमध्ये ऑटो फ्रीज येणार, परंतु ज्या विद्यार्थ्यांना दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला आहे त्यांना हे दोन ऑप्शन असतील, बेटरमेंट आणि फ्रीज. बेटरमेंट म्हणजे काय की आत्ता सीट मी ही मिळालेली सीट कॅप राऊंड वनमध्ये ॲक्सेप्ट करत आहे, परंतु कॅप टू किंवा थ्री किंवा फोरमध्ये जर मला चांगलं कॉलेज मिळालं तर मला ते हवं आहे, म्हणून मी बेटरमेंट हे सिलेक्ट करणार.
जर का तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं काहीतरी ऑप्शन मिळालेलं आहे आणि तुम्हाला वाटतं की मला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर तुम्ही फ्रीज हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. चॉईस तुमची आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये एक नंबरचा ऑप्शन आहे ते ऑटो फ्रीज असणार, त्यांना हे दोन ऑप्शन असणार नाही. तसेच कॅप राऊंड टूमध्ये एक, दोन, तीन या तीन ऑप्शनपैकी जर का एखादं मिळालं तर इथे ऑटो फ्रीज असणार, हे दोन ऑप्शन असणार नाही. कॅप राऊंड थ्रीमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा म्हणजे सहापैकी कोणतंही ऑप्शन मिळालं पहिलं तरी पण इथे ऑटो फ्रीज होणार. त्यामुळे खूप काळजीपूर्वक कॅप टू आणि कॅप थ्रीसाठी तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि बेटरमेंट हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. चॉईस तुमची आहे. ॲडमिशन घ्यायचं तर फ्रीज, ॲडमिशन नाही घ्यायचं, मिळालेली सीट हातात धरायची आहे तर बेटरमेंट. याचा अर्थ खूप महत्त्वाचा आहे बेटरमेंटचा. जी सीट आता कॅप राऊंड वनमध्ये मिळाली आहे ती मला हाती ठेवायची आहे आणि कॅप राऊंड टू किंवा थ्रीमध्ये जर चांगलं मिळालं तर मला हवं आहे आणि नवीन कॉलेज मिळालं कॅप राऊंड टू किंवा थ्रीमध्ये तर तुमच्या हाती असलेली सीट निघून जाणार. म्हणून बेटरमेंट हा ऑप्शन निवडत असताना पण काळजी घ्यायची आहे की आज आपल्याला कॅप राऊंड वनमध्ये जे ऑप्शन मिळालेलं आहे ते योग्य आहे, परंतु त्याच्यापेक्षा बेटर किंवा त्याच्यापेक्षा खूप चांगलेच ऑप्शन आपण कॅप टू आणि कॅप थ्रीमध्ये भरायचे आहेत, जेणेकरून हे निघून गेल्यानंतर आपल्याला पश्चाताप होणार नाही. मी असेही विद्यार्थी बघितलेले आहेत की कॅप राऊंड वनमध्ये काहीतरी मिळालं आहे, बेटरमेंट केलं आणि कॅप राऊंड टूमध्ये भलतंच काहीतरी टाकलं आणि ते मिळालं आणि मग माझ्याकडे येतात की सर मला कॅप राऊंड वनमध्ये जे मिळालं होतं तेच पाहिजे, मला आता हे नवीन मिळालेलं नको. असं होत नाही. नवीन मिळालं की तुमच्या हाती असलेलं सीट निघून जाणार, बाय डिफॉल्ट निघून जाणार. सिस्टम तुम्हाला विचारत नाही, कारण एका वेळेस तुमच्या हाती फक्त एकच सीट असू शकते. म्हणून बेटरमेंटचा ऑप्शन निवडत असताना आपण खूप विचारपूर्वक निवडायचं आहे. जर ॲडमिशन घ्यायचं आहे तर फ्रीज करायचं आहे आणि जसं मी सांगितलं कॅप राऊंड वनमध्ये एक नंबरचा ऑप्शन तर ऑटो फ्रीज होणार, ॲडमिशन घ्यावंच लागेल. कॅप राऊंड टूमध्ये पहिल्या तीनापैकी एखादा ऑप्शन मिळाला तर ऑटो फ्रीज होणार, ॲडमिशन घ्यावंच लागेल. कॅप राऊंड थ्रीमध्ये एक ते सहापैकी कोणताही ऑप्शन मिळाला तर ऑटो फ्रीज होणार, तुम्हाला ॲडमिशन घ्यावंच लागेल. हे केल्यानंतर तुम्हाला इथे गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक म्हणजे काय, तुम्ही रजिस्टर्ड जो मोबाईल आहे तुमचा सिस्टममध्ये त्याच्यावर एक ओ टी पी येणार, तो ओ टी पी तुम्ही इथे टाकायचा आहे. एकदा तुम्ही ओ टी पी इथे टाकला आणि प्रोसीड म्हटलं की तुमचं जे स्टेटस आहे ते कन्फर्म होणार, तुम्हाला जे हवं आहे ते कन्फर्म होणार. अशा प्रकारे सीट ॲक्सेप्टन्स तुम्ही करायचं आहे. मी सांगितलेल्या माहितीच्या व्यतिरिक्त जर का काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकता.